मी तेच सांगतो की औरंगजेबाची कबर ही हिस्टॉरिकल मॉन्युमेंट आहे. जे लोक बोलतात ना ते एकतर जबाबदारीने बोलत नाहीत, दुसरं अतिरेकी आहेत.
हं, हं.
म्हणजे मी पुन्हा पुन्हा सांगतो, तो मनोहर कुलकर्णी आहे, तर मिलिंद एकबोटे, नंतर ते अनिल बोंडे, अशा टाईपचे आणि त्यांच्यासारखे असंख्य माणसं आहेत जी महाराष्ट्रात वेगवेगळे छोटे चॅनल काढून वगैरे, म्हणजे युट्यूब चॅनल काढून बोलत राहतात.
हं. हं. बरोबर.
त्यांना हे कळत नाही आहे की 318 वर्षापूर्वीचा जो शासक होता तो तेव्हाच्या युगातला सर्वात मोठी भूमी ज्याच्या खाली होती तो राजा होता, सम्राट होता.
हं. हो, हो. हं.
तेव्हा भारताचा म्हणजे त्याच्या हाताखाली असणाऱ्या भारताचा GDP 25% होता, म्हणजे आजच्या अमेरिकेपेक्षा पण जरा जास्ती.
<chuckles>
आणि त्या प्रकारच्या माणसाची कबर ही हिस्टॉरिकल मॉन्युमेंट असं जगभर ओळखलं जातं.
जगभर ओळखलं जातं.
ते असं काही खुलताबादचं पर्सनल काहीतरी मॅटर आहे असं नाहीये, ते काय मस्साजोग प्रकरण नाहीये.
बरोबर. हं.
त्याला स्वतःला मरताना हे माहिती होतं की तो अतिशय पापी आहे.
हं.
किंबहुना आपण सगळेच आहोत, पण आपल्या सगळ्यांना माहित नसतं किंवा आपण मानत नाही.
बरोबर. बरोबर.
सगळ्या शासकांनी आपण मरताना पापी आहे म्हणून सांगितलं पाहिजे. ते औरंगजेबामध्ये साहस होतं की त्याने लिहिलंय की मी पापी आहे, माझ्या कडून असंख्य चुका झालेल्या आहेत आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट झालेली माझ्या मृत्यूनंतर मला फक्त पुरण्यात यावं आणि एक सब्जाचं झाड लावावं त्याच्यावर, बाकी काही करू नये.
हं. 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 हो. हं. हं.
तसंच केलं, तसंच आहे ते.
हं. हो.
त्याच्या भोवती जे केलं, राज ठाकरेंनी काल परवा काय सांगितलं भाषणात, तोडून टाकलं, ते लॉर्ड कर्झननी केलं, त्यामुळे ते पण हिस्टॉरिकल मॉन्युमेंटच आहे.
हो. हं.
ते लॉर्ड कर्झननी विचार केला की त्या मध्ययुगात खरं सांगायचं तर लॉजिक बघ की इंग्रजांना शेवटचा विरोध कोणी केला?
हं.
बहादूर शाह जफर 1857.
बरं.
म्हणजे औरंगजेबाची लिगसी, पुढचा मोगल शासक होता, त्याला त्यांनी शेवटी ब्रह्मदेशात ठेवला आणि तो मेला तिथे, बरोबर.
हो. हं.
म्हणजे सगळ्यात जास्त कबर उखडली कोणी पाहिजे?
<chuckles>
कर्झनने उखडली पाहिजे. त्याने तिथे बाजूला, म्हणजे सभ्यता आणि सिव्हिलायझेशन नावाची गोष्ट आहे, त्याचं उदाहरण आहे. लॉर्ड कर्झन व्हाईसरॉय असताना ब्रिटनमधनं परमिशन घेऊन संसदेची त्याने तिथे ते भोवतीचं महिरप आणि ती संगमरवरी उभी केलेली आहे आणि ते त्या हिस्टॉरिकल मॉन्युमेंट आहे.
हं. हं. हं.
आणि त्याचा दुसरा भाग असा आहे की मराठ्यांच्या मराठीमध्ये फक्त मराठी ही जात नाहीच आहे, कुणबी ही जात होती, कुडवाडी ही जात होती.
बरोबर.
मराठी म्हणजे ब्राह्मणांपासून ते शूद्रांपर्यंत, अतिशूद्रांपर्यंत सगळे मराठेच होते तेव्हा.
हो.
त्या मराठ्यांच्या अतुलनीय पराक्रमाची साक्ष ही आहे की
हं.
एवढा मोठा बादशाह परत दिल्लीला, आग्र्याला आपल्या सिंहासनापर्यंत पोहोचू शकला नाही, त्याला इथेच देह ठेवायला लागला.
हां.
अर्थात त्याने पण ते लिहून ठेवलंय. तर त्या कबरीने कोणालाही हिंदू मुसलमान भाग नाही, त्रास नाही.
हं.
मी त्या कबरीवर आतापर्यंत तुला विश्वास वाटणार नाही, 27 वेळा गेलोय माझ्या आयुष्यात.
बरं, बरं.
अनेक फोटो आहेत माझ्याकडे त्या कबरीचे.
हां, हां.
मी का जातो ते सांगतो.
हं.
तिथे कोणीच नसतं. त्याचा काही हे बघ, जेवढे ब्राह्मण नथुराम गोडसेची पूजा करतात ना, त्याच्या 1% सुद्धा मुसलमान औरंगजेबाला मानत नाही, कळलं?
हं, हं, हं.
पण ह्यांनी नॅरेटिव्ह असं निर्माण केलं की हा औरंगजेब यांचा देव आहे, काय संबंधच नाही. यांचा देव मात्र नथुराम गोडसे आहे, हे नॅरेटिव्ह निर्माण करणाऱ्यांचा. तर मी तिथे जातो याचं कारण काय म्हणजे कोणी नसतं. एक औरंगजेबा मानायचे असे पीर आहेत त्यांचे, सूफी संत आहेत, त्यांची एक कबर त्याच्या बाजूला आहे.
बरोबर, सूफी संत.
त्याच्यात बाजूला उतरलं की काही बुकशॉप आहे आणि त्या बुकशॉपमध्ये ती पुस्तकं मिळतात जी पुस्तकं महाराष्ट्र किंवा भारतात इतरत्र कुठेही मिळत नाहीत.
अच्छा. बरं.
मला त्या दिवशी मी अशोक पांडेंशी एक हीच चर्चा करत होतो, ते म्हणले हा यार मोगलाई खानों के ऊपर मेरे को वो ऐसी किताब मिला है पुरानी की जबरदस्त किताब है वो.
हा. हा. हा.
तर फक्त खाण्याबद्दलच नाही, संस्कृतीविषयी, आर्किओलॉजी विषयी, विचारांविषयी, इस्लाम विषयी, नॉन इस्लामिक कल्चर विषयी, फुलांविषयी.
हम्म.
तुला सांगतो की बर्फ बाबराने आणलं भारतात. तू बाबरनामा वाच.
हम्म. हम्म.
बाबर चिंता काय व्यक्त करतो की ह्या देशामध्ये असे कसे लोक राहतात एवढ्या उष्णतेत बर्फाशिवाय, बर्फ त्याने आपण तयार कर.
हा. हा.
तर त्याविषयी इतकी पुस्तकं मिळतात ना, ते बनवायचं कसं, म्हणजे त्या काळात लायब्ररी नाहीये, पुस्तकाची दुकानं आहेत चक्क, जत्रेत लागतात तशी.
पण मग ती लायब्ररी कोणी मेंटेन केली आहे? हा. हा. तशी. हा.
आणि तिथे एक बसलेले असतात कोणतरी गृहस्थ मुस्लिम, आणि ते शांतपणे तुम्हाला म्हणजे त्यांना असं, आणि काही शाल वगैरे असं काय, म्हणजे शाल म्हणजे त्या ह्याच्यावर कबरीवर चढवायला नाही, म्हणजे अशा प्रकारच्या इस्लामिक संस्कृतीमधल्या काही काही गोष्टी असतात ना, गमतीशीर, तुला आवडतील, घरात ठेवतो आपण असं ठेवतो तशा.
हम्म. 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 हा. हम्म. हम्म.
म्हणजे ताजमहाल तर आपण ठेवतोच ना, म्हणजे लाल लाल किल्ल्यावर ना अजून पंतप्रधान भाषण करतात ना, का बंद केलं त्यांनी, करतात ना.
हो.
तर चांगल्या गोष्टी पण इस्लाममधनं आपल्याकडे खूप आल्या. बिर्याणी अजून आपण खातो, जिलबी आपण खातो हो ना.
हो.
आणि उपासाला जो बटाटा खातो तो आपल्याकडनं नाही आला, पोर्तुगीजांकडनं आलाय. म्हणजे आपल्याकडे कुठचीच उपासाची कुठचीही गोष्ट भारतात आधी 17व्या 18व्या शतकाच्या अगोदर नव्हती, त्यामुळे उपासाला हे खातात म्हणून कोणी सांगितलं कोणास ठाऊक.
बरोबर. एक्झॉटिक आहे. हा.
तर या प्रकारचा भोंदू आणि पाखंड जो आहे तो जर वजा केला तर ती कबर आणि त्याच्या भोवतीची ती पुस्तकं आणि ते सगळं, ते सगळं पाहण्याजोगं आहे.
हम्म. हम्म.
आणि तुला सांगतो की औरंगाबादहून त्या खुलताबाद पर्यंत, त्याला आता संभाजीनगर असं म्हणतात, तर तिथून त्या खुलताबाद पर्यंत जाताना तुम्हाला कोणताही चांगला टॅक्सीवाला मिळाला तर त्याच्याबरोबर गप्पा मारताना त्या औरंगाबाद शहरामध्ये 7-7 दिवस पाणी नसतं याबद्दल तुला नीट माहिती मिळते.
हम्म. हम्म. बरोबर. हम्म. हम्म. खरंय.
त्याच्यावर कोणी काम करेल नाहीये. औरंगजेबाच्या कबरीपेक्षा औरंगाबाद शहरात पाणी कसं येईल यावर काम करण्याची गरज आहे.
हम्म. <chuckles>
तर त्याच्यावर मला दिसत नाही की म्हणजे पहिल्यापासून म्हणजे खैरेंपासून बाळासाहेब ठाकरेंपासून सगळ्यांनी संभाजीनगर द्या, माझा आनंद झाला असता त्याला नाव संभाजीनगर द्यायला जर का 7 दिवस लोकांना पाणी मिळालं.
हम्म. खरंय, अगदी खरंय.
ते जर मिळणार नसेल तर औरंगाबाद काय आणि संभाजीनगर काय एकच, कळलं?
हम्म. हम्म.
त्यामुळे आणि आता मी तुला सगळं फोड करून सांगितली औरंगजेबाची कबर मुस्लिम हिंदू करण्याचं सिनेमाचं, त्यामुळे हे सगळं जे आहे ते RSSच्या द्वेषमूलक विषाचं समाजामध्ये होत असलेलं अभिसरण आहे.
हम्म. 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 हम्म.
आणि हे जितक्या लवकर आपण थांबवू शकू तेवढ्या लवकर आपण देश वाचवू, नाहीतर देश तुकडे होतील परत.